पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. जलद मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. कांदिवली स्टेशनजवळ तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि गेल्या पन्नास मिनिटांपासून ही वाहतूक ठप्प झाल्याची माहिती समोर येते. विरार चर्चगेट दरम्यानची अप डाऊन फास्ट मार्गावरील वाहतूक सुद्धा ठप्प झालेली आहे. गणेश कवडे आपल्याला अधिकची माहिती देतात. गणेश, आपण पाहतोय पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आणि याचा फटका मुंबईकरांना सहन करावा लागतोय. अधिकचे काय अपडेट्स आहेत?
नक्कीच ऋतुजा, मालाड आणि कांदिवलीच्या मध्ये आहे तो तांत्रिक बिघाड झालेला आहे. तांत्रिक बिघाडामुळे पंचेचाळीस मिनिटांपासून आहे ती पश्चिम रेल्वेची वाहतूक आहे फास्ट ट्रॅकवरची आहे ती विस्कळीत झालेली पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आहे तो त्रास आहे तो नागरिकांना होताना पाहायला मिळतोय. आणि रेल्वे प्रशासनाकडून रेल्वे बंद झाल्यानंतरून देखील कुठल्याही पद्धतीचं अनाउन्समेंट आहे ती होताना पाहायला मिळत नव्हती आणि त्यानंतरून रेल्वेतील प्रवासी ट्रॅकवर उतरून चालताना पाहायला मिळतात, कारण की पंचेचाळीस मिनिटांपासून रेल्वे गाड्या आहेत ते एका जागेवर ठप्प झालेल्या पाहायला मिळतात.
निश्चित गणेश, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.